शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये फारशी ढगाळ परिस्थिती नव्हती, परंतु तरी देखील विरळ स्वरूपात पाऊस काही ठिकाणी झालेला आहे. या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला थोडंफार प्रमाणात चंद्रपूरमध्ये पावसाची रात्री शक्यता निर्माण होते. त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे. धुळे आणि नाशिकच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. बुलढाण्याच्या दक्षिणी भागात देखील ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे काही हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण गेल्या आठ दिवसापासून महाराष्ट्रात पावसाच्या वेगवेगळ्या तारखा देतो आहोत. असा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. उद्या मात्र विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं विरळ पावसाला सुरुवात होणार आहे. आजच्या तुलनेत उद्या जास्त पावसाचं प्रमाण वाढू शकतं. खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवातच महाराष्ट्रात एकवीस तारखेपासून होते आहे जे एफ एस मॉडेलनुसार. त्यामुळे विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात देखील एकवीस तारखेला अनेक ठिकाणी भाग बदलत पावसाची हजेरी लागणार आहे. हे पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी म्हणजे बावीस तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पोहोचणारे, शिवाय मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश याही राज्यांमध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. उत्तर कर्नाटकमध्ये सुद्धा याचा प्रभाव पडणार आहे. महाराष्ट्रात तेवीस तारखेला खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागात पावसाचं प्रमाण अधिक राहू शकतं असा अंदाज जी एफ एस मॉडेलचा आहे. जी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात चोवीस तारखेपासून पावसाचं प्रमाण अधिक वाढेल आणि सर्वदूर महाराष्ट्रामध्ये तो पाऊस असेल असा अंदाज व्यक्त केला आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा म आणि महाराष्ट्र असं तयार होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस पंचवीस तारखेला असण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला देखील जी एफ एस मॉडेलने अनेक विभागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. सत्तावीस तारखेला मुंबईसह ठा संपूर्ण ठाणे, पालघर, नाशिक, अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, धुळे, नंदुरबार या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव अठ्ठावीस तारखेला देखील असणार आहे. नवीन कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारताकडून प्रभावी होईल आणि ते पूर्व भारतातील अनेक राज्याबरोबरच मध्य भारतातही सक्रिय होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाण्याच्या काही भागात मुसळधार पाऊस अठ्ठावीसला असू शकतो. एकोणतीस तारखेला देखील अहिल्यानगर, पुणे, ठाणे, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर या काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. हा केवळ जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. बाकी मॉडेलचा अंदाजही आपण बघणार आहोत. स्कायमेटनुसार उद्या वीस तारखेला विदर्भातून मराठवाड्यातून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं एकवीस तारखेला मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण तयार होईल. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं बावीस तारखेला पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाचं क्षेत्र हे पूर्वेकडून सरकत आहे. मग हा पाऊस मान्सूनचा की परतीचा हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. परंतु या पावसामध्ये सध्या संपूर्णपणे परतीच्या पावसाची लक्षणं आहेत. मात्र हा मान्सून मिश्रित पाऊस आहे. या पावसाचा प्रभाव चोवीस तारखेपासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढण्याचा अंदाज स्कायमेटने व्यक्त केला आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेला असू शकतं. संपूर्ण महाराष्ट्रात याचा प्रभाव राहील. सव्वीस तारखेला देखील मुसळधार पाऊस मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सर्वत्र राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की फार मोठा पावसाळी प्रभाव संपूर्ण भारतामध्ये सत्तावीस तारखेला तयार होतो आहे आणि यामध्ये पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं फार मोठं पावसाळी क्षेत्र राहील असा अंदाज आहे. कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती अठ्ठावीसला असण्याची शक्यता आहे. त्याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, नाशिकमध्ये पडण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे अठ्ठावीसलाही मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात राहू शकतं. एकोणतीसला थोडं पावसाळी प्रमाण महाराष्ट्रातलं जरी कमी झालं तरी स्थानिक वातावरण राहणार आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव आपण बघतोय राजस्थान, जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे तीस तारखेपर्यंत तरी मान्सूनचा परतीचा प्रवास होणं शक्य नाही.
आपण बघतोय की स्थानिक वातावरण एक ऑक्टोबरला देखील महाराष्ट्रात राहणार आहे, संपूर्ण भारतात राहणार आहे. दोन तारखेला देखील संपूर्ण भारतात पावसाळी प्रभाव स्थानिक स्वरूपाचा आहे. मात्र राजस्थानमधून पावसाचा परतीचा प्रवास सुरू होण्यास अनुकूल वातावरण तयार होईल. तीन ऑक्टोबरला आपण बघतो राजस्थानच्या पश्चिमी भागातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याचं अनुकूल वातावरण सुरू होत आहे. साधारणपणे आपण बघतो मात्र महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चार तारखेला देखील खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण सप्टेंबर महिना पावसाळी असण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची सुरुवात विदर्भ मराठवाड्यातून होईल असा अंदाज आहे. बावीस तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढेल. तेवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप वाढण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला कमी दाबाचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्रावर पडत असल्यामुळे कालपर्यंत जो कमी दाब उत्तर कालपर्यंत जो कमी दाब मध्य प्रदेशवरून दाखवला जात होता तो आज संपूर्णतः महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं सर्व विभागात याचा फार मोठा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला याचा प्रभाव मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असा राहणार आहे. त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या विभागात होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला देखील याचा प्रभाव नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे, उत्तर कोकणात राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठे पाऊस आपण या दरम्यान बघणार आहोत. सत्तावीस तारखेला देखील मुंबईसह नाशिक पश्चिम, नंदुरबार, धुळे पश्चिम या भागात मोठा पाऊस असणार आहे. आपण एकूणच बघतो भारतात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. अठ्ठावीस तारखेला देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. कारण मान्सूनचा उलटा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे हे पावसाळी वातावरण पुन्हा एकदा पूर्व भारताकडे मागे सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो या मॉडेलने आपल्याला पुन्हा हे पावसाळी क्षेत्र काही प्रमाणात मागे सरकताना दाखवलं आहे किंवा प्रत्यक्ष सव्वीस तारखेपासून परतीचा प्रवास सुरू होईल आणि सत्तावीस अठ्ठावीसला त्याचा हवामानावर देखील परिणाम होण्याची शक्यता आहे.
आपण प्रत्येक दिवशी हवामानात मोठे बदल बघतो आहोत. काल ज्या प्रतिमा आपल्यासमोर होत्या, ज्या छायाचित्र आपण बघत होतो, त्यात आज मोठा बदल पुन्हा दिसतोय. नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अहिल्यानगर भागात जवळपास नांदेड, परभणी, लातूरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आज स्थानिक वातावरणाचा प्रभाव धुळे आणि लातूरच्या काही भागात पडल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं आहे. उद्या मात्र याचं प्रमाण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी वाढेल असा आपला अंदाज आहे. आपण बघतो की खास करून अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, पुणे या काही भागात हलक्या सरींची उद्या शक्यता आहे. आपण बघतो की एकवीस तारखेला पहाटे देखील अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर भागातही पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. दिवसभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकवीस तारखेला पावसाला सुरुवात होणार आहे. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करा. बावीस तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे, परंतु त्याचा प्रभाव पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, नाशिकसह कोकण किनारपट्टी व घाटमाथ्यावर असणार आहे. इतरत्रही पाऊस असेल, परंतु त्याचं प्रमाण हलकंसं कमी असेल. आपण बघतो की तेवीस तारखेला देखील दुपारनंतर संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अनेक जिल्हे त्यामुळे प्रभावित होणार आहेत आणि एक कमी दाबाचं क्षेत्र हे यापूर्वी मध्य प्रदेशवरून पुढे सरकेल असा आपला अंदाज होता, परंतु बऱ्याच अंशाने ते विदर्भातून महाराष्ट्रावर प्रवेश करेल असं आज दाखवलं जात आहे. त्याचा प्रभाव थोडा कमी असेल, परंतु आपण संपूर्णपणे बघतो आहोत की महाराष्ट्रावर त्याचा संपूर्णपणे परिणाम होतोय. त्यामुळे अगदी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या बुलढाण्यासहित सर्व जिल्ह्यांमध्ये या कमी दाबाचा प्रभाव होतोय, कारण ते बऱ्याच अंशाने महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आज दाखवली जाते.
आणि त्यामुळे आपण बघतो की चोवीस तारखेला जळगाव, आपण चोवीस तारखेला बघतो त्याचं केंद्र हे वि पूर्व विदर्भात आहे. एक हजार तीन हेक्टा पास्कलचा हवेचा दाब त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्यावेळेस आपण पावसाचा परिणाम बघतो तर अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात या दरम्यान पावसाचं प्रमाण वाढेल. खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये या दरम्यान दिसण्याची शक्यता आहे. जसंही अरबी समुद्रातून या कमी दाबाला बळ मिळेल तसं मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. आपण पंचवीस तारखेला देखील या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात बऱ्याच विभागात राहण्याची शक्यता आहे. जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यातही याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो तो सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे. हे संपूर्ण वातावरण जरी उत्तरेला सरकलं असलं सव्वीस तारखेला तरी ते पुन्हा एकदा आपण काही मॉडेलच्या आधारे बघितलं की महाराष्ट्राकडे सरकणार आहे. मात्र अठ्ठावीस तारखेला पुन्हा एकदा हे पावसाळी क्षेत्र उत्तरेकडून महाराष्ट्राकडे सरकणार आहे आणि हाच हवामानातला मेन मुख्य बदल असेल. कारण जेव्हा उत्तरेकडून वातावरण पुन्हा एकदा महाराष्ट्राकडे लोटलं जाईल तेव्हा राजस्थानमध्ये परतीच्या पावसासाठी अनुकूल कोरडं वातावरण तयार झाले असा त्याचा अर्थ राहील. त्यामुळे आपल्याला जे आत्ता मध्य भारतावर पावसाळी क्षेत्र दिसतंय हे जसं दक्षिणेकडे दाबलं जाईल तसं परतीच्या पावसासाठीचं तसं मान्सूनचा परतीचा प्रवास वेगवान होईल आणि नवीन सिस्टम ह्या राजस्थानपर्यंत अठ्ठावीस तारखेनंतर पोहोचू शकणार नाहीत आणि हाच हवामानातला मुख्य बदल आहे. आणि सतरा सप्टेंबरनंतर साधारण जे पाऊस होतात हे बहुतांश परतीच्या पावसाचेच भाग असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.